नमस्कार मैत्रिणींनो, आपण काढणार आहोत सुंदरशी लेडी रांगोळी. तर हळदी कुंकूसाठी आपण सुंदरशी लेडी रांगोळी बघणार आहोत. यासाठी मी चार ते चार ठिपके काढून घेतले आणि आपण आता काढायला सुरू करू. तर अगोदर आपल्याला या दोन ठिपक्याच्या वरती थोडंसं कमी अंतरावरती आपण आणखी दोन ठिपके काढून घेणार आहोत. आणि आपल्याला आता या ठिपक्याला घेऊन आणि या ठिपक्याला इथपर्यंत असा गोल काढून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आता आपल्याला इथे अर्धा इकडे आणि अर्धा इकडे असा गोल काढून घ्यायचा आहे, थोडा खाली जास्त, आणि याला असं जोडून घेऊ, याला व्यवस्थित आकार देऊन घेऊ. आता आपण या जुड्यापासून या ठिपक्याला अशी रेष ओढून घेऊ, इकडे पण. आणि आपण आता असे तीन ठिपक्यांना अशी सरळ रेष ओढून घेऊ आणि इकडे अशी या तीन ठिपक्यांना. आता आपल्याला हा ही रेष खाली आणायची आहे, थोडीशी इकडे वाकवायची आहे आणि इकडे आणून थोडी इकडे वाकवायची आहे या बाजूला. आता आपण जोडून घेऊ. आपण या ठिपक्याला घेऊन असा गोल गळा काढून घेऊ. आता आपण या ठिपक्याला अशी रेष ओढू आणि इकडे अशी तिरपी रेष ओढू. त्यानंतर या रेषेच्या थोडं खाली दुसरी रेष ओढू. आता आपण हा ठिपका असं जोडून घेऊ. इथे आपण अशी डिझाईन काढून घेऊ. इथे ब्लाऊजची बाहीची रेष काढून घेऊ. आता आपण या ठिपक्याला घेऊन अशी रेष ओढून घेऊ. इथे आपण डबल रेष ओढू आणि इकडे पण डबल रेष. आता या ठिपक्याला घेऊन आपण असा गोल काढून घेऊ.
याला थोडा व्यवस्थित आकार देऊन घेऊ. आता आपण तळ हात काढून घेऊ अशा प्रकारे. इकडे आपण एक थाळी काढून घेऊ. इथे आपण अशा प्रकारे इकडे डिझाईन करून घेऊ. इथे पाय काढून घेऊ आपण, तळपाय. आता आपण यात रंग भरणार आहोत. तर इथे मी ना केसांना काळा रंग देते, इथे स्किन रंग देते. ब्लाऊजला आपण लाल रंग देऊ. इथे पिवळे ठिपके ठेवून घेऊ. मध्ये काळा रंग देऊ. इथे पिवळ्या रंगात आपण असे गिरवून घेऊ. इथे ऑरेंज रंग देऊ आपण. बाहीवर पण.
इथे शेडिंगसाठी आपण थोडा काळा रंग टाकू. पिवळा आणि पांढरा. साडीला आपण काळा रंग देऊ. ब्लाऊजवर आपण ठिपके ठेवून घेऊ बारीक बारीक पिवळ्या रंगाचे. आणि साडीवर पण ठेवून घेऊ. इथे पिवळे बारीक ठिपके ठेवून घेऊ. इथे आपण गजऱ्यासाठी असे पांढरे ठिपके ठेवून घेऊ. गेला आपण असं काडीने फुलाचा आकार देऊ. मध्ये लाल रंगाचे ठिपके ठेवू असे. आपण इथे लाल बांगड्या काढून घेऊ. इथे आपण मध्ये पिवळ्या रंगाचे ठिपके ठेवू. इथे आपण थोडासा पांढरा रंग टाकून घेऊ, अगदी हलकासा.
तर या करंड्यात आपण हळद म्हणजे पिवळा रंग भरू, कुंकूसाठी लाल रंग आणि इथे आपण एक छोटीशी वाटी काढून घेऊ. आपण तिळगुळाचे दाणे ठेवू, साखरेचे दाणे. इथे हिरवा रंग भरू. इथे आपण पांढरे ठिपके ठेवू, याला फुलाचा आकार देऊ, गुलाबी रंग देऊ. मोराची डिझाईन काढू मस्तपैकी. तर मी असा गोल काढून घेते आणि असे जोडून घेते. आता इथे आपण आकाशी रंग भरू, निळा आणि आकाशी आकाशी टाकून घेऊ, फिक्कट आकाशी. इथे आपण पिवळा रंग देऊ. आता इथे आपली चोच राहिली होती, चोच काढून घेऊ.
इथे आपण लाल रंग देऊ. आणि काडीने आपण असे करून घेऊ. तर अशा पद्धतीने ही आपण चार ते चार ठिपक्यांपासून सुंदर आकर्षक लेडी रांगोळी तयार केली हळदी कुंकू स्पेशल. तर ही रांगोळी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि रांगोळी अगदी सोपी आणि दिसायला अतिशय सुंदर आकर्षक अशी आहे. तर तुम्ही पण बनवा या हळदी कुंकाला ही सुंदरशी रांगोळी. भेटू पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद. Bye bye.